नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काल झालेल्या संततधार पावसामुळे अहमदपूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर तळ्याचे स्वरूप आलेले आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळेला कोणी वाली आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, अहमदपूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या विविध शाळेच्या प्रांगणामध्ये रस्त्यावरचे पाणी शाळेमध्ये घुसून या शाळेत पाण्याचे ढव नव्हे तर तळेच निर्माण झाल्याची परिस्थिती DDM news चॅनलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यामुळे या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना व परिसरातील नागरिकांना घाणीचा, दलदलीचा सामना करावा लागत आहे. आधीच तर जिल्हा परिषदच्या शाळांची अवस्था ही दयनीय झालेली आहे. विद्यार्थ्यांची संख्या या शाळेमधून दिवसेंदिवस कमी होत असताना या शाळेला अशा संकटाचा सामना करावा लागणं हे सुद्धा एक दुर्दैवच म्हणावे लागेल. कारण संबंधित यंत्रणेने या शाळेची मैदानं हे पाण्यामुळे ढव साचणार नाही, तळ्याचे स्वरूप येणार नाही, त्या ठिकाणी चिखल दलदल होणार नाही, यासाठी पुरेशी काळजी घेऊन जिल्हा परिषद प्रशासनाने व शिक्षण विभागाने या मैदानावर पाण्याचा निचरा होईल आणि बाहेर रस्त्यावरील पाणी आत येणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे शाळेत येणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना व पालकांना मोठा त्रास होतो. कसरत करत त्यांना यावे लागते. बऱ्याच वेळेस विद्यार्थी चिखलामुळे पाय घसरून पडतात, पाण्यामुळे त्यांचे गणवेश खराब होतात. अशा छोट्या छोट्या पण त्रासदायक गोष्टींना जिल्हा परिषदेतील शाळेतील मुलांना, पालकांना आणि शिक्षकांना ही सामोरे जावं लागते. याची दखल प्रशासनाने घेऊन अहमदपूर तालुक्यामधील ज्या शाळेच्या प्रांगणात पाणी साचते, चिखल होतो, दलदल होतो, त्या ठिकाणी पुरेशी काळजी घेऊन या सर्व गोष्टीपासून शाळा कशी सुरक्षित राहील, विद्यार्थ्यांना शिक्षकांना त्रास कसा होणार नाही याची काळजी घ्यावी, अशी मागणी पालक व शिक्षक वर्गातून केली जात आहे.